आता फक्त एक मराठा लाख मराठा नाही तर एक मराठा म्हटलं की कोटी मराठा. मला आवाज आला पाहिजे तुमचा. आतापर्यंत उभी होते धर्मासाठी, गेले 2 महिने उभी फक्त मी जातीसाठी. एक मराठा, एक मराठा, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गो माता की, भारत माता की, आई राजा हर हर. एक मराठा, एक मराठा. प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धेष्णुर्विश्ववंदिताः शहासिनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, राजमाता आऊसाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे भोसले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय आदी करून सकल संत पुरुषाच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करून या ठिकाणी मराठा मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित आणि माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आजपर्यंत मनोजदादा आगे बढो हम तुम्हारे साथ है, माग उभं राहून आपल्या काय गावऱ्या उचलायच्या नाही. इथं प्रत्येकाला आज वाटलं पाहिजे की मीच मनोजदादा जरांगे पाटील आहे की काय. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भावना ही ज्यावेळी जागृत होईल. माझी विनंती असेल, काल तुम्ही कोजागरीची पौर्णिमा साजरी केली असेल, ग्रहणामुळे काहींनी केली असेल वा केली नसेल, पण प्रत्येक अन्नाचा घास मुखामध्ये घालत असताना मनोजदादा जरांगे पाटलाचं स्मरण ठेवा आणि प्रत्येक पाण्याचा घोट मुखामध्ये घालत असताना मनोजदादा पाटील जरांगे यांचं स्मरण ठेवा. आज केवळ दुसऱ्यांदा, तब्बल दुसऱ्यांदा सरकारला 40 दिवस दिले, 30 दिवस महत्वाचे होते, 10 दिवस वाढून दिले, पण तरी सुद्धा सरकारने आता हे नेमकं झोपलंय का झोपायचं सोंग घेतंय मला अजून कळालं नाही. एक मी म्हण ऐकली होती, जातीसाठी माती खायची वेळ आली तरी मागे पुढे सरकू नका, पण हे जातीसाठी नाही पण माती खातातच, ही गोष्ट मला अजून कळालेली नाही. केवळ दुसऱ्यांदा तब्बल आपला भाऊ आणि मराठा समाजाचा ढाण्या वाघ, एक गोड वाक्य बोलू, न बिर्ला न बाटा, न बाटा न टाटा, न बिर्ला न बाटा, न बाटा न टाटा, अरे कुणबी मराठा याच महाराष्ट्राचा बायोडाटा, कुणबी मराठा हाच या महाराष्ट्राचा खरा बायोडाटा.
केवळ 2 रुपये किलोच्या गव्हासाठी आणि 5 रुपये किलोच्या तांदळासाठी मराठा समाजाने आजपर्यंत कधीही स्वतःचा हक्क मागितला नाही. आज पहिल्यांदा मराठा समाज जागृत झालाय, एकत्रित आलाय. आतापर्यंत तुम्ही बाण कोरणारा आणि शेजाऱ्यांच्या घशामध्ये कुऱ्हाड घालणारा मराठा पाहिला असेल, पण जातीसाठी, समाजासाठी, आरक्षणासाठी आणि भविष्य काळासाठी कोटीच्या संख्येत मराठा किंवा जगाच्या इतिहासामध्ये पहिलाच पाहिला असेल. म्हणून इथून पुढे आता लाख मराठा नाही तर एक मराठा. स्वतःच्या स्वार्थासाठी मराठा समाजाने आजपर्यंत स्वतःचं आरक्षण कधीच मागितलं नाही. कदाचित मी माझं बोलणं वादग्रस्त कधी ठरेलही, ठरणारही नाही. मी काय बोलते याची मी पूर्ण जबाबदारी घेते, पण तुम्ही काय ऐकता याची जबाबदारी मी स्वीकारत नाही. या ठिकाणी माझे सगळे समर्थकच आहेत, पण बऱ्याचदा उपोषणाला बसलं आणि मराठी माणूस एकत्रित आले की बऱ्याच जणांच्या पोटात दुखतंय. अजूनही वाक्य फोरजीचं बोलते, आतापर्यंत फक्त गाडीच्या काचा पाहिल्या, त्या चष्म्याच्या फुटू नये याची जबाबदारी घेणं गरजेचं. पण आमच्या विरोधात कोणी येऊ नका, आमच्या वाटेत कोणी येऊ नका, आमच्या ते हक्काचंच आहे. आणि याच्यापूर्वी ते हक्काचंच होतं. मराठा समाजाने हक्काचं आरक्षण मागितलंय. जर 60% मिळवणारा एखादा विद्यार्थी पोलीस अधिकारी होत असेल आणि 80 ते 85% मिळवणारा विद्यार्थी आरक्षण अभावी मागं जात असेल, त्याचं सिलेक्शन होत नसेल आणि पैशाच्या अभावी चांगल्या कॉलेजला त्याला ऍडमिशन घेता येत नसेल, तो बेरोजगार होत असेल आणि पोटा पाण्याची व्यवस्था म्हणून तो चोरीच्या मार्गात जात असेल, तर असा 85% वाला चोर 60% वाल्या पोलिसाला सापडायचं कधी? ऐका, समजून घ्या आणि विचार करा. घोड्याच्या शर्यतीमध्ये कधी कधी गाढवं पुढे जात आहेत याचा आम्हाला फार खेद आहे. म्हणून सरकारकडून गुणवंत विद्यार्थी नक्कीच अन्याय होतो. आणि ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षण मिळेल हे त्याच्या हक्काचंच आहे आणि ते त्याला मिळायलाच पाहिजे. एक गांजाचं झाड सापडलं तर सरकार विचारपूस करत नाही, डायरेक्ट त्याला अटक करतं. अरे 1000 पुरावे देऊन जर मराठा समाजाला आरक्षण भेटत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका. आज दररोज बातम्यांमध्ये दाखवून दाखवून आणि त्या पुराव्याची चर्चा करून अगदी एखादा अडाण्यातला अडाणी माणूस असेल तर त्याला आरक्षण म्हणजे काय, ते का मिळालं पाहिजे, त्याचे काय काय पुरावे, ते लहान लहान लेकरांना पण पाठ झालेत. आता एखाद्या लहान पोराकडे माईक द्या तुम्ही, आरक्षणासमोर कदाचित आम्ही कमी बोलू एवढं तो अत्यंत सुंदर पद्धतीने बोलू शकतो. आज जर एक पुरावा तुम्हाला अटक करण्यासाठी पुरेसा आहे तर मग मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी 1000 पुरावे तुम्हाला का कमी पडतायत? आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर याचा फायदा भारत देशालाच होणार आहे. जर भारत देश तुम्हाला खरोखर महासत्ता करायचं असेल आणि भारत देशाने सगळ्या देशावरती राज्य करावं, जगावर राज्य करावं असं वाटत असेल तर आधी गुणवान विद्यार्थी समोर येणं गरजेचं आहे. आज 60% वाला खुर्चीच्या फिरत्या खुर्चीवर पेटतो आणि 90% वाला म्हशीकडे. कुठंतरी जनाची नाही तर मनाची तरी वाजू द्या, वाटू द्या. आणि खरोखर या समाजावरती अन्याय होत वाटू नये असं जर वाटत असेल तुम्हाला, जगात भारताला महासत्ता बनवायचं असेल तर आधी गुणवान विद्यार्थी समोर आले पाहिजेत आणि गुणवान विद्यार्थी समोर यावेत असं वाटत असेल तर मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण भेटलंच पाहिजे आणि ते सुद्धा ओबीसी मधून. थोडक्यात मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? एक मराठा.
तर मंडळी, या होत्या प्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. सौ रुपालीताई सवणे. रुपालीताई सवणे ह्या महाराष्ट्रातील अतिशय सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत. शिवाय त्यांचं माहेर देखील हे गोदापट्ट्यातलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि गोदापट्ट्यातले जे 124 गावांचा उल्लेख मनोज जरांगे पाटील आपल्या भाषणांमधनं करत होते, त्यापैकीच एक रुपालीताई सवणे आहेत. त्या महाराष्ट्रातील अतिशय प्रख्यात अशा कीर्तनकार आहेत, कथाकार आहेत. त्यांना सोशल मीडियावरती हजारो लाखो कोट्यावधींमध्ये दर्शक त्यांच्या कीर्तनांचा आणि कथांच्या कार्यक्रमांचा आस्वाद घेत असतात. त्याचबरोबर आज अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जे उपोषण करत आहेत, आज त्या उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि या 5व्या दिवशी त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे आणि त्यातच आता विविध ठिकाणी निदर्शनं होत आहेत, विविध ठिकाणी रास्ता रोको केले जात आहेत, कॅन्डल मार्च काढले जात आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केली जात आहेत. काल आपण पाहिलं की टॉवरवर चढून काही युवकांनी आंदोलनं केली होती. त्याच पद्धतीचे विविध प्रकारचे आंदोलनं आता संपूर्ण महाराष्ट्रभर होऊ लागलेले आहेत. त्यातच एका कॅन्डल मार्चमध्ये ह.भ.प. रुपालीताई सवणे यांनी सहभाग घेतला आणि त्या ठिकाणाहून त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. त्याचाच हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जातीसाठी माती खाणारे पाहिले, पण जातीसाठी माती खाणारे, पण जातीसाठी माती खाणारे आम्ही मराठा, असं म्हणत त्यांनी मराठा एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. आणि या घोषणा देत असताना त्यांनी पुढे असे देखील म्हणालेले आहेत की ना टाटा ना बिर्ला, ना टाटा ना बिर्ला, ना बाटा ना टाटा, आता कुणबी मराठा हाच महाराष्ट्राचा बायोडाटा. म्हणजे कुणबी मराठा हाच महाराष्ट्राचा बायोडाटा असल्याचं देखील रुपालीताई सवणे यांनी त्यांच्या या 6 मिनिटांच्या भाषणामध्ये व्यक्त केलेलं आहे. आम्ही 5 रुपये किलोच्या गव्हासाठी आणि 2 रुपये किलोच्या तांदळासाठी किंवा 2 रुपये किलोच्या तांदळासाठी आणि 5 रुपये किलोच्या गव्हासाठी आंदोलन करत नाही आहोत. आमचा आरक्षणाचा लढा हा आमच्या हक्काचा आहे.
आज ज्या ठिकाणी 60% पोलीस होतो आणि 80-85% घेणारा आमचा मराठा बांधव हा लिस्टमधून बाहेर फेकला जातो तेव्हा अतिशय वेदना होतात आणि मग हा 60% पोलीस आम्हालाच चोर म्हणून पकडायला येतो. हे निश्चितच वाईट वाटण्यासारखं आहे असं देखील त्या इथे आवर्जून म्हणाल्या. पुढे बोलताना रुपालीताई सवणे यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. आतापर्यंत फुटलेल्या काचा पाहिल्या आहेत, गाडीच्या फुटलेल्या काचा पाहिलेल्या आहेत, पण आता इथून पुढे चष्म्याच्या काचा फुटू नये याची जबाबदारी ही सरकारने घेतली पाहिजे असा इशारा देखील रुपालीताई सवणे यांनी जबाबदारीपूर्वक बोलते म्हणून दिलेला आहे. रुपालीताई सवणे यांचा असंख्य मोठा चाहता वर्ग हा महाराष्ट्रामध्ये आहे. रुपालीताई सवणे यांच्या कथांचे, कीर्तनांचे लाखोच्या संख्येने भाविक भक्त आस्वाद घेत असतात आणि आता मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये त्यांनी आपलं महत्त्वपूर्ण योगदान द्यायला सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, रुपालीताई सवणे यांनी ज्या पद्धतीनं आपलं खणखणीत भाषण केलेलं आहे त्यानंतर आता विविध टप्प्यांमधनं, विविध क्षेत्रांमधनं सामाजिक राजकीय प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत आणि यातच आता आज मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा 5वा दिवस असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील टिप्पणी आलेली आहे आणि इतर काही गोष्टी आज घडलेल्या आहेत, त्याचा थोडक्यात धावता आढावा घेऊया. मराठा आरक्षणाला इंदोरीकर महाराजांचा देखील पाठिंबा. इंदोरीकर महाराज यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि उद्यापासून पुढचे 5 दिवस त्यांनी त्यांचे सगळे कार्यक्रम रद्द केले आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी इंदोरीकर महाराज पुढचे 5 दिवस कुठलाही कार्यक्रम घेणार नाही आहेत, त्यांचे कार्यक्रम त्यांनी रद्द केले आहेत. मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले आहेत. मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. 4-5 कार्यकर्त्यांना शिकवून पाठवलं होतं, त्यांनी विरोधात घोषणाबाजी केली. काही लोक समर्थनात पुढे करून राजकारण करतायत हे दुर्दैव आहे असं देखील यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर येवल्यामध्ये समाज आक्रमक झालेला आहे. येवल्यामध्ये मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. ST बसवरील मंत्र्यांच्या फोटोला काळे फासण्यात आलेले आहेत. नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावरील हा प्रकार येवला तालुक्यातील सुरेगाव रस्ता या ठिकाणी घडलेला आहे. त्यांच्या कानात काय बोळे घातले होते का, मनोज जरांगे पाटील यांचा सवाल. देवेंद्र फडणवीस यांच्या त्याच्यावरती पलटवार देखील आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पलटवार झालाय. वार पलटवार हे सत्र आता सुरू झालेलं आहे.
त्यांच्या कानात का बोळे घातले होते का, असं म्हणत TV9 मराठीच्या कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीस यांचं मनोज जरांगे पाटील यांना चर्चेचं आव्हान होतं. त्याला मनोज जरांगे पाटील यांचं उत्तर आलेलं आहे. राज्यातील अवघा मराठा समाज आरक्षणाकडे डोळे लावून बसलेला आहे. ठिकठिकाणी मोर्चे आंदोलनं होत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी 40 दिवसाची मुदत देऊनही सरकारकडून याबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही आहे आणि त्यामुळे राज्यातील मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी TV9 Marathi या वृत्तसंस्थेला मुलाखत दिली होती आणि ती मुलाखत नुकतीच प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सरकार जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करायला तयार असल्याचं म्हटलेलं आहे. यावरूनच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला सवाल केलेला आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या कानात का बोळे घातले होते का? या म्हटलं ना चर्चेला, फक्त एकदा चर्चेला या, मला बोलता येतं का बघा, आजच्या आज या, नंतर मला बोलता येणार नाही, माझी परिस्थिती तशी राहणार नाही, फक्त एकदाच या, आरक्षण द्यायचं की नाही ते सांगा, बाकीची वळवळ करू नका, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांच्या आवाहनाला प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं आहे. फडणवीस काय म्हणाले तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी TV9 या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी जरांगे पाटील यांना चर्चेचं आवाहन केलं होतं. मी जरांगेंना काही सांगणार नाही, मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी शिवरायांची शपथ घेतलेली आहे, ते कमिटेड आहेत, मी स्वतः सांगतोय. मुख्यमंत्र्यांची शपथ पूर्ण होण्यासाठी सर्व ताकदपणाला लावतोय. सरकार गांभीर्याने काम करत आहे, त्यांनी देखील सरकारसोबत चर्चा केली पाहिजे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. लोकशाहीने तशी आयुधं आपल्याला दिलेली आहेत, त्यात उपोषण देखील आहे. आम्ही ते गांभीर्याने घेतलेलं आहे. चर्चाच झाली नाही तर कसं होईल? 4 आयडिया आमच्या असतील, 4 आयडिया तुमच्या असतील, यावर चर्चा व्हावी, पण चर्चा काही माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर होत नसते, हे पण त्यांनी लक्षात घ्यावं, असं देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या मुलाखतीत म्हटलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या आव्हानाला मनोज जरांगे पाटील यांनी आता उत्तर दिलेलं आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा समाजाचं एकदा वाटोळं केलं आहे. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात ते कोर्टात गेले होते. त्यांनी आता मराठा समाजाच्या विरोधात आग ओकायचं कमी केलं पाहिजे. सदावर्ते हे देवेंद्र फडणवीसांचेच कार्यकर्ते असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे फडणवीसांनी गुणरत्न सदावर्ते यांना समज द्यावी, मराठ्यांना अंगावर घेऊ नका म्हणावं, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. ते शनिवारी अंतरवाली सराटी येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते. या सभेसाठी राज्यभरातील मराठा बांधवांनी गर्दी केली होती. या विराट विराट अशा जनसमुदायासमोर मनोज जरांगे पाटील काय बोलणार याची उत्सुकता लागलेली होती.
आपल्या भाषणांमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या पुन्हा एकदा तपशीलवारपणे मांडल्या होत्या. यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात धाव घेणाऱ्या गुणरत्न सदावर्ते यांच्यावर जोरदार आगपाखड केली होती. त्यांनी म्हटलं होतं, मध्यंतरी एक जण उठला आणि मला अटक करा अशी मागणी करायला लागला. तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाच कार्यकर्ता आहे असं लोक म्हणतात. उपमुख्यमंत्र्यांनी ही येडपटं पाळलीच कशी? गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलं की मराठा समाज हिंसा करेल, त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना अटक करा. ही मराठ्यांची अवलाद हिंसा करणारी नाही. जेव्हा आझाद मैदानावर गुणरत्न सदावर्ते यांनी आंदोलन केलं तेव्हा यश मिळवण्यासाठी त्यांनी एक मराठा लाख मराठा घोषणा दिली. आता एक मराठा आणि लाख मराठे एकत्र आले तर त्यांचं कल्याण होणार आहे. तर सदावर्ते सांगतात मला अटक करा. मला अटक करणं आता सोपं आहे का? देवेंद्र फडणवीसांनी एकदा सदावर्तेंना समज द्यावी, त्यांनी मराठा समाजाला अंगावर घेऊ नये म्हणावं. आणि याच मराठ्यांनी तुम्हाला 106 आमदार निवडून दिलेत. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आणण्यात मराठ्यांचा मोठा वाटा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फडणवीस यांना समज द्यावी. खालचे कार्यकर्ते मराठा समाजाच्या अंगावर घातले जात आहेत असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलं आहे. मराठा आरक्षण उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. शेवटी जीव हा अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्यांच्यासोबतच्या लोकांनी देखील थोडी काळजी घेण्याची आवश्यकता असल्याचं यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणालेले आहे. जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवला पाहिजे असं आवाहन देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस केलेलं आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची परिस्थिती, यांची तब्येत खालावत चाललेली आहे आणि या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आवाहन केलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी आज दुपारी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी बोलताना त्रास होत होता, त्यांचा आवाजही येत नव्हता, असं असूनही जरांगे पाटील हे वैद्यकीय उपचारासाठी तयार नाही आहेत. त्याबाबत विचारलं असता देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीबाबत काळजी व्यक्त केली. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची सर्वांना काळजी घेतली पाहिजे. अंतरवाली सराटीत डॉक्टरांची टीम तैनात करण्यात आलेली आहे. शेवटी जीव हा अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे जरांगे पाटील त्यांच्यासोबतचे जे लोक आहेत त्यांनी देखील थोडी त्यांची काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, या पद्धतीच्या बातम्या आज येऊ लागलेल्या आहेत. त्यातच आता रुपालीताई सवणे यांचं आपण भाषण देखील ऐकलेलं आहे. प्रसिद्ध कथाकार, प्रवचनकार, कीर्तनकार हबप रुपालीताई सवणे यांनी देखील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एल्गार पुकारलेला आहे.
आज निघालेल्या कॅन्डल मार्चमध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि त्यांचं हे भाषण केलं आणि त्यानंतर आपण विविध पैलूंवरती प्रकाश टाकलेला आहे. कोण काय म्हणाले या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडत असेल तर निश्चितच शेअर जरूर करा आणि मराठा आरक्षणाच्या लढ्यात हातभार नक्की लावा. धन्यवाद.